भाजप नगरसेविका मंगला गजानन सोनोने यांचे पती गजानन सोनोने यांनी बाजोरिया नगरी नालंदा वाचनालयाजवळ खदान येथे नागरी वस्तीमध्ये म्हशीचा गोठा मनपाच्या परवानगीशिवाय सोबतच ओपन स्पेसवर गोठ्याचे बांधकाम केलेले आहे. येथील शासकीय बोरवेल सुद्धा अतिक्रमण केले असून इतरांना बोरचे पाणी वापरू देत नाही. त्यांचं गुंड प्रवृत्तीचे माजी नगरसेवक पती गजानन सोनोने यांनी कारगिल युद्धात शत्रूच्या अंगावर बुलेट घेणाऱ्या सेवानिवृत्त सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. या परिसरात या गोठ्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तर याबाबतच वंचित बहुजन युवा आघाडीने अकोला महानगरपालिका आयुक्त माननीय सुनील लहाने यांना अतिक्रमण हटविण्यासाठी दोन दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडी तीव्र आंदोलन करेल असा अल्टिमेटम युवा आघाडी अकोला महानगर पूर्व अध्यक्ष वैभव खडसे यांनी दिलाय. यावेळी जिल्हा महासचिव राजकुमार दामोदर, पूर्व महानगर अध्यक्ष वैभव खडसे, महानगर महासचिव रितेश यादव, महानगर संघटक आकाश गवई, उपाध्यक्ष आशिष सोनोने, राजेश बोदडे, सोशल मीडिया प्रमुख सूरज दामोदर, साहिल बोदडे, सचिव सचिन डोंगरे, निखिल गजभिये व संदीप मस्के, अनिल वानखडे, राहुल करवते, अनिरुद्ध वानखडे, सुबोध मडाम, करण शितळे, सचिन शिराळे आदी उपस्थित होते.
भाजपच्या माजी नगरसेविका यांचे पती गजानन सोनवणे यांनी ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण केलं. ओपन स्पेसवरच्या चार ज्या बोरिंग्स आहेत, शासकीय बोरिंग्स आहेत, त्यावरही अतिक्रमण केलं. त्यासोबतच त्यांनी त्या ओपन स्पेसच्या संदर्भात जे काही केलं त्यामध्ये जाब विचारला असता कारगिलमध्ये ज्यांनी स्वतःच्या अंगावर बुलेट घेतली असे सदाशिव नावाचे सैनिक यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही त्या ओपन स्पेसवरचे त्यांचे अतिक्रमण काढून सोबतच त्या बोरिंगवरचे अतिक्रमण काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आयुक्तांना आज सुनीलजी लहान यांना निवेदन दिले. आम्ही त्यांना दोन दिवसा अल्टिमेटम दिलेला आहे. दोन दिवसानंतर त्यांनी जर त्यावर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन युवा आघाडी संपूर्ण शहरभर तीव्र आंदोलन करेल आणि सैनिकांच्या, माजी सैनिकांचा ज्या प्रकारे हल्ला झाला याचा तीव्र निषेध करून माजी सैनिकांवर होणाऱ्या कोणत्याही हल्ल्यावर वंचित बहुजन युवा आघाडी त्याच तत्परतेनं उत्तर देईल असे या ठिकाणी युवा आघाडीच्या वतीने महानगर अध्यक्ष वैभव खडसे, जिल्हा महासचिव राजकुमार दामोदर या ठिकाणी आवाहन करत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero.